मराठा समाजाला केलेला आहे, ज्या पद्धतीचे आंदोलन होतं.
तेव्हा मराठा समाजाला 54 लाख कुणबी नोंदी किंवा 57 लाख कुणबी नोंदी घेण्याचा निर्णय आज घेण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांचे सगळे सोयरे त्यांनाही आरक्षण निर्णय घेण्यात आला आहे. त्याच्या पुढे सरकार गेलेलं आहे गणगोत, म्हणजे सगळं गणगोत जे आहे ते पण त्यामध्ये आहे. त्यामुळे अशा प्रकारे सगळाच मराठा समाज जो आहे त्याला कुणबी दाखले देऊन ओबीसीमध्ये घुसवण्याचा हे जे षडयंत्र जे आहे हे षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे आणि त्यामुळं ओबीसी समाजाचा फार मोठा त्या ठिकाणी धोका जो आहे तो केलेला आहे. हा शब्द आम्हाला सरकारने दिला होता की आम्ही कुठल्याही परिस्थितीत ओबीसी धक्का लावणार नाही. आज जे काय घडलेलं आहे ते ओबीसीच्या आरक्षणाचा सत्यानाश करण्याचा निर्णय जो आहे तो उभ्या महाराष्ट्राला देशानं पाहिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला ओबीसी पूर्ण संतप्त झालेला आहे. आता आम्ही जो आहे आम्ही सरकारला अल्टिमेटम आम्ही देत आहोत की एक ते याचं तुम्ही स्पष्टीकरण करा काय जे काय ते. हे कसं 54 लाख कुणबी दाखले कुठून आले, हे कुठले आहेत, हे आधी घेतलेले आहेत की ज्यात रिपिटेशन झालेले ते आहेत की नवीन कुणबी दाखले दाखले आहेत? कारण 18 तारखेचा जो GR आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे की ह्या शिंदे समितीला 54 लाख कुणबी सापडले म्हणून. म्हणजे एकंदरीत ह्या महाराष्ट्रातला ओबीसीच्या आयुष्यातला काळा दिवस जो आहे तो म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आम्ही सरकारला या ठिकाणी आता आम्ही एक तर रस्त्यावरची लढाई आम्ही सुरू करत आहोत, आमचं आक्रोश आंदोलन आम्ही प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात आम्ही सुरू करत आहोत, दुसरी न्यायालयीन लढाईसुद्धा आम्ही सुरू करत आहोत. न्यायालयात आम्ही ह्या सगळ्या अध्यादेशाला आम्ही आव्हान देणार आहोत. हा जो GR जो 18 जानेवारीचा आदेश आहे त्याला आम्ही आव्हान देणार आहोत. अशा प्रकारे न्यायालयीन लढाई, तिसरी लढाई म्हणजे राजकीय लढाई, ज्या सत्तेच्या माध्यमातून त्यांनी आमचा सत्यानाश केलेला आहे, या आरक्षणाचे आमचे 3 तेरा वाजवलेले आहेत, त्यालासुद्धा आम्ही सत्तेलासुद्धा आव्हान जो आहे आम्ही एका ओबीसीसाठी फक्त ओबीसी म्हणून जो आहे पक्ष जो आहे तो एक राजकीय पर्याय आम्ही ओबीसी देणार आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही सत्ता उलथवून टाकून त्या ठिकाणी ओबीसीचं राज्य असून आणून हे जे काय आदेश काढलेले आहेत हे सगळे आदेश रद्द करण्याचं काम जे आहे आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. अशा प्रकारे तिन्ही फ्रंटवरती आमची लढाई आता सुरू राहणार आहे. आमची मागणी आहे सरकारकडे की आपण आपली भूमिका स्पष्ट करा. उद्धव साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे, पवार साहेबांनी शब्द दिलेला आहे, अजितदादांनी शब्द दिला आहे. भाजप तर म्हणते की आमचा DNAचा आमचा OBC आहे, आता तो DNA शांत काय, का खवळत नाही DNA, का बावनकुळे गप्प आहेत, का नाना पटोले गप्प आहेत, का पवारसाहेब गप्प आहेत, कशासाठी गप्प आहे? तुम्ही आम्हाला शब्द दिले सगळ्या पक्षांनी, म्हणून माझी मागणी आहे सगळ्या पक्षाच्या सेलना, सेलच्या अध्यक्ष कार्यकर्त्यांना की तुमचा फक्त वापर करून घेतला जात आहे, हे सगळे सेल आता सगळ्या पक्षांनी बरखास्त करावे, नाहीतर हे पक्ष जे आहेत ओबीसीच्या आरक्षणाच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी पूर्णपणे सपशेल फेल झालेले आहेत. त्यामुळे ह्या सेलचा आता काय उपयोग नाही. सेलच्या कार्यकर्त्यांना माझं या ठिकाणी त्यांना हात जोडून विनंती आहे की आता हे सगळं सेल बिल सगळं फेकून द्या, सर्व ओबीसीच्या हक्काच्या संरक्षणासाठी तुम्ही या ठिकाणी आमच्यासोबत रस्त्यावरती या, नाहीतर आपल्या पिढ्या ज्या आहेत गुलाम म्हणून पुढच्या पिढ्या या महाराष्ट्रात या ठिकाणी गावागावात राहतील. आणि हे व्हायचं नसेल तर आमच्या ह्या लढाईमध्ये तुम्ही स्पष्टपणे आमच्यासोबत या. सरकारनं जे आहे, सरकारनं आमच्याशी जो काय धोकाबाजी केलेली आहे, जे काय GR केलं अजूनसुद्धा त्यांनी मागे घ्यावेत, आणि मराठा समाजसुद्धा जे काय वाटते की त्यांना सगळं मिळाले, पण थोड्या दिवसात कळेल की जो कोणी कुणबीचा दाखला घेईल त्याला मराठा म्हणून आरक्षण मिळणार नाही, त्याला EWS आरक्षण मिळणार नाही, जे घटनात्मक आहे त्यांना 40% आरक्षण आता घेता येणार नाही आहे. त्यामुळे मराठा समाजाचं रोहिणी आयोगानुसार 9-9-9% विभाजन होणार आहे, त्यात फक्त 2% आरक्षण मिळणार आहे. त्यामुळे मराठा समाजाची फसवणूक जी आहे ती झाली आहे की मराठा समाजाने खरंच गुलाल उधळलेला आहे, हे तर थोड्या दिवसात आता स्पष्ट होईल.
कधीपर्यंत न्यायालयात जाणार? काय न्यायालयीन लढा?
आमची वकिलांशी आमची बैठक सुरू झालेली आहे. आम्ही आता ताबडतोब न्यायालयाची प्रक्रिया आम्ही सुरू करत आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.